नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे व्हीडी न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा नव्या लातूरसाठी पाच गॅरंटी जाहीरनामा उत्साहात प्रकाशित. पहिल्यांदाच लातूरकरांचा विमा महापालिकेतर्फे निघणार. भ्रष्टाचार थांबवण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने महापालिका चालणार. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी गुरुवार दिनांक आठ जानेवारी रोजी लातूर शहरातील काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीचे महानगरपालिका निवडणुकीतील सर्व उमेदवार, पक्षनिरीक्षक, पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकाऱ्यांसमवेत शहरातील गंजगोलाई इथल्या जगदंबा माता मंदिर या ठिकाणी जाऊन मातेची आरती करून मनोभावे दर्शन घेतलं आणि मातेच्या चरणी लातूर शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस करिता लातूरवासियांच्या सूचना मागवून तयार करण्यात आलेला लातूरकरांचा जाहीरनामा अर्पण करून जाहीरनाम्याचे प्रकाशन केलं. यावेळी खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा महासचिव संतोष सूर्यवंशी, लातूर महिला जिल्हाध्यक्ष मंजुषा निंबाळकर, माजी महापौर प्राध्यापक स्मिता खानापुरे, माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सुळ, लातूर शहर अध्यक्ष सचिन गायकवाड, महिला शहर अध्यक्ष सुजाता अजनीकर, अमोल लांडगे, रोहित सोमवंशी, डॉक्टर विजय अजनीकर, शिवशंकर आप्पा बिडवे, बसवंत आप्पा भरडे, सूर्यप्रकाश धूत, सर्जेराव मोरे, प्रमोद जाधव, अमर राजपूत आदींसह काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा मोठ्या उत्साहात प्रकाशित करण्यात आला.